लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर पोलिसांच्या इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेचे अनावरण. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या संकल्पनेतून इन्स्पेक्टर दामिनी पुस्तिकेत चौदा चित्रकथांचा संच. लातूर पोलीस दलाकडून तयार करण्यात आलेल्या इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेचे अनावरण पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. कैलासवासी जनार्दनराव राजेमाने प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, जानवळ, तालुका चाकूर येथे हा सोहळा पार पडला. शालेय विद्यार्थ्यांना व त्यांच्या मार्फतीने पालकांमध्ये सुरक्षा संबंधी माहितीची जनजागृती व्हावी या उद्देशाने श्री सोमय मुंडे, पोलीस अधीक्षक, लातूर यांच्या संकल्पनेतून लातूर पोलिसांकडून इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेची निर्मिती करण्यात आली आहे. इन्स्पेक्टर दामिनी या पुस्तिकेत एकूण चौदा चित्रकथांचा संच करण्यात आला आहे. चित्रकथांच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना पोक्सो कायदा, डायल एकशे बारा, एम ई आर एस एकशे बारा ॲप, छेडछाड, बालविवाह, ऑनलाईन फ्रॉड, रॅगिंग, अपघातावेळी मदत, बालमजुरी, वाहतुकीसंबंधीचे नियम, सायबर क्राईम, सोशल मीडियाचा वापर, अनोळखी व्यक्तीशी चॅटिंग व धोका, विविध प्रकारच्या हेल्पलाईन, बालकासंबंधीचे विविध कायदे इत्यादीची माहिती देण्यात आली आहे. इन्स्पेक्टर दामिनी पुस्तिकेतील कथा या चित्ररूपाने असल्याने विद्यार्थी त्या चित्रकथा आवडीने पाहतील, वाचतील व त्याद्वारे त्यांच्यामध्ये जागृती घडून येईल या उद्देशाने ही पुस्तिका तयार करण्यात आली आहे. अशा स्वरूपातील विद्यार्थी व नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठीची चित्री चित्रकथा पुस्तिका महाराष्ट्रात प्रथमच लातूर जिल्हा पोलीस प्रशासनाकडून अनावरण करण्यात आले आहे. तसेच इन्स्पेक्टर दामिनी पुस्तिका आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये वितरित करण्याची इच्छा असलेल्या शाळांनी त्यांचे लगतच्या पोलीस स्टेशन किंवा भरोसा सेल, पोलीस अधीक्षक कार्यालय, लातूर येथे संपर्क करण्याचे आवाहन श्री सोमय मुंडे यांनी यावेळी बोलताना केले. यावेळी करिअर मार्गदर्शन, त्यांचे लहानपण, शिक्षण ते I P S होण्यापर्यंतचा प्रवास याबाबत श्री सोमय मुंडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. इन्स्पेक्टर दामिनी पुस्तिका अनावरण कार्यक्रमात अध्यक्ष श्री बाबूराव जाधव, प्राचार्य निलेश राजेमाने, सोनू डगवाले, संतोष बिराजदार, शशिकांत पाटील, इस्माईल शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील आदीसह इतर मान्यवर उपस्थित होते.
अनेक वेळेस आपण मेसेज पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे की अशा टाईपची प्रणाली आहे किंवा अशा टाईपचे प्रकरणं जर का तुम्हाला तुमच्यासोबत घडले तर काय करायला पाहिजे. पण मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी थोडंसं वेगळं आपल्याला माध्यम घ्यावं लागतं.
आणि चित्रकथांच्या मार्फतीने, कॉमिक्सच्या मार्फतीने आपण चांगल्या प्रकारे मुलांपर्यंत पोहोचू शकतो. वेगवेगळे आप-, पोलिसांचे जे उपक्रम आहेत ते कुठेतरी आपण चांगल्या प्रकारे तो संदेश, अ, मुलांपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळं आपण, अ, इन्स्पेक्टर दामिनी हे पुस्तक आपण काढलेलं आहे. याच्यामध्ये भरपूर महिन्यांची एक एक वाक्य, अ, आपण त्याच्यामध्ये, अ, भरपूर विचार करून ते टाकलेले आहेत आणि भरपूर महिन्यांची मेहनत त्याच्यामध्ये आपण टाकलेली आहे. तर नक्कीच सर्वांनी वाचायचं आहे ते आणि वाचून आपल्या आईवडिलांना सांगायचं आहे. मुलं जे आहेत ते फार चांगलं माध्यम असू शकतात. जर का आपल्याला समाज घडवायचा तर सर्वात पहिल्यांदा मुलांना आपल्याला त्याप्रमाणे तयार करावं लागतं. त्यामुळे त्यामध्ये अनेक किस्से आहेत. आ, त्यामध्ये किस्सा आहे ज्याच्यामध्ये आईवडील जे आहेत ते हेल्मेट वापरत नाहीत, पण मुलं सांगतात की बाबा हेल्मेट वापरा म्हणून. त्यामुळं तुम्ही आपल्या आईवडिलांपर्यंत जे पण तुम्हाला काही जे पण कॅच केलेलं आहे या पुस्तकातून ते नक्कीच तुम्ही तिथपर्यंत पोचवा आणि आईवडिलांमध्येही कुठतरी बदल येईल हीच आमची, अ, इथे अपेक्षा आहे. या पूर्ण उपक्रमामध्ये, अ, पूर्ण संस्थेने, अ, जेवढे, अ, इथे आम्हाला स्टेज दिलं आणि, अ, त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्याच्यामुळे स-, खरंच मी त्यांचं आभार पोलीस प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि माझ्या पूर्ण टीमचं, अ, मी इथे अभिनंदन करतो. आणि नक्कीच हा उपक्रम अजून शाळांमध्ये आपण, अ, लॉन्च करणार आहोत आणि तुमच्यापासून तुमच्या मित्रमंडळीपर्यंत, तुमच्या पॅरेंट्सपर्यंत, तुमच्या पॅरेंट्सपर्यंत, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हा उपक्रम पोहोचेल, हे पुस्तक पोहोचेल, याच्यामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या तिथपर्यंत पोहोचतील हीच मी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा पूर्ण संस्थेचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमेन.